संत सेवा कधीही अनाठाई जाणार नाही. इच्छा ज्याच्या ज्या ज्या होती ते ते संत पुरवती. नमस्कार मंडळी, जय गजानन. तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. महाराज, मी खूप सेवा करतो, नामस्मरण करतो, तुमच्या पायाशी अगदी लोटांगण घालतो, तरीसुद्धा मला अनुभव येत का नाही, माझी इच्छा का पूर्ण होत नाही किंवा तुमची कृपा का होत नाही, असं आपलं सामान्य माणसांना ह्या आपल्या मनामध्ये गोष्टी येणे हे साहजिक आहे. प्रत्येकजण आपल्या यथाशक्ती महाराजांची सेवा उपासना करण्याचा प्रयत्न करत असतो, तरीसुद्धा अनेक वेळेस असं होते की खूप सेवा केली, खूप सेवा करतोय, सतत नामस्मरण करतोय, तरीसुद्धा कुठली इच्छा पूर्ण होत नाही किंवा कुठलंच काम धड होत नाही. अर्थात आपण सांसारिक लोक आहोत, तर आपल्याला अनेक बाजूंनी गोष्टींचा विचार करावा लागतो. म्हणजे खूप गोष्टी असतात जीवनामध्ये ज्या घडत असतात. कधी कधी एकावेळी खूप अशा अडचणी स्व समोर निर्माण होतात, मग त्यातून मार्ग दिसत नाही. मग आपण महाराजांची खूप सेवा करतो, महाराजांना विनवणी करतो, तरीसुद्धा कुठलंही काम व्यवस्थित होत नाही, कुठलीही इच्छा पूर्ण होत नाही. म्हणजे आपल्याला असंच असते, माणसाचा स्वभाव असा असतो की व्यवहार आपण बघतो की महाराज मी आता तुमची सं शंभर दिवस सेवा केली तर मला तुम्ही शंभर माझ्यावरती कृपा ह्या करायला हवा, असं आपल्याला वाटत असते. परंतु तसं नसते. जेव्हाही आपण सेवा करतो तेव्हा आपण आपल्या अंतर्मनाला विचारून बघायला हवं की आपल्या मनामध्ये सहनशीलता आली आहे का, शांतता आली आहे का, दुसऱ्यांच्याबद्दलचा द्वेष, अहंकार हा कमी झाला आहे का. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आपण तपासून बघतो तेव्हाच खरी महाराजांची कृपा होते. महाराज कधी कधी खूप परीक्षा बघतात, खूप आपल्यावरती संकट येतात, अडचणी येतात. जेव्हा सेवा करायची असते, पारण करायचं असते किंवा काही आपण ठरवतो की आता एवढे एवढे दिवस मी महाराजांचे गुरुवारचं व्रत करेल किंवा अकरा गुरुवारचं व्रत करेल किंवा एकवीस दिव गुरुवारचं व्रत करेल, मग तेव्हा खूप अडचणी येतात. म्हणजे महाराज ही परीक्षा बघत असतात. जसं की जेव्हा आपण शाळेमध्ये असतो, मग आपण पुढच्या वर्गात जाण्यासाठी आपली परीक्षा घेतली जाते, म्हणजे आपले टीचर आपली परीक्षा घेतात आणि आपण पुढच्या वर्गामध्ये जात असतो. तसंच सेम महाराजांचं असतं की महाराज हे आपल्याला अधिक परिपक्व बनत असतात, परीक्षेमधून अधिक ते आपल्याला परिपक्व बनवत असतात. ते बघत असतात की हा माझा भक्त, त्याच्या सेवेमध्ये किती सातत्य आहे, हा किती माझ्या चरणाशी एकनिष्ठ आहे. त्यामुळेच ह्या अडचणी आपल्या जीवनामध्ये निर्माण होत असतात. परंतु काय होते, जेव्हा अडचणी संकटे येतात तेव्हा आपण मनातून हताश होतो, निराश होतो की अरे मी तर एवढी सेवा करते आहे, मी तर एवढी सेवा करतो आहे, मग माझी इच्छा का पूर्ण होत नाही, महाराज माझ्या हाकेला का ओ देत नाही. तर तेव्हाच आपली खरी परीक्षा असते. आपण अजून जास्त सेवा वाढवायला हवी, आपण अजून अजून जास्त नामस्मरण करायला हवं. असं होत नाही की आपण एक बी लावली, एक सीड लावलं आणि लगेचच त्याचं झाड झालं आणि लगेचच त्याला फळे आली, असं होत नाही. आपण जेव्हा एखादी बी पेरतो तेव्हा ते बी अंकुरित होते, त्यानंतर ते झाड हळूहळू मोठं व्हायला लागते. त्यानंतर काही वर्षामध्ये, पाच दहा वर्षामध्ये त्या झाडाला फळे यायला लागतात. परंतु एकदा का त्या झाडाला फळे आली की ते वर्षानुवर्ष ते झाड आपल्याला फळं देत असते. तसंच महाराजांच्या कृपेचं आहे. जेवढी आपण सेवा करत राहू, जेवढं आपण नामस्मरण करत राहू, एनी how म्हणजे दिवसभरात तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा कसंही करून तुम्ही महाराजांची सेवा करण्याचा प्रयत्न करा.
महाराजांची कृपा अशीच होते की एकदा जर महाराजांची कृपा झाली की मग आयुष्यभर ती कृपा आपल्यावरती टिकते. आणि असंही होते की आपण आपल्या इच्छापूर्तीसाठीच महाराजांची सेवा करत असतो. म्हणजे माझी ही इच्छा आहे, माझं हे हे अडकलेलं काम आहे, ती प्लीज तुम्ही पूर्ण करून द्या, आपण सतत महाराजांना सांगत असतो. परंतु कधी कधी असंही होते जे आपल्या लक्षात येत नाही. म्हणजे तुम्ही विचार करून बघा की आपण खूप डीपली विचार केला की आपल्या लक्षात येईल की महाराजांची कृपा ही आपल्यासोबतच असते. म्हणजे महाराज हे सतत आपल्यासोबत असतात. एखाद्या संकटातून महाराज आपल्याला वाचवतील, अज्ञात संकटातून महाराज आपल्यावर आपल्याला वाचवतील. आपलं शारीरिक आरोग्य, मानसिक आरोग्य हे जर का चांगलं असेल, म्हणजे आपली शरीराची स्थिती उत्तम असेल. आता बघा ना किती जणांना कोरोना झाला, परंतु आपण त्या कोरोनामधून वाचलो. का का वाचलो? कारण की महाराजांची कृपा आपल्यावरती होती. आपल्याला त्या एवढ्या म्हणजे विचित्र परिस्थितीमध्ये महाराजांनी जाऊ दिलं नाही. का नाही जाऊ दिलं? कारण की महाराजांची कृपा आपल्यावरती होती. जेव्हा असे अज्ञात संकटातून महाराज वाचवतात, आपलं शारीरिक आरोग्य चांगलं आहे, मानसिक आरोग्य चांगलं आहे, घरामध्ये सगळं काही नीटनेटकं आहे. म्हणजे असं पैसा आपण कसं असतं की पैशाने आपण म्हणतो की नव्वद टक्के गोष्टी ह्या पैशाने पूर्ण होतात, परंतु त्यातही काही गोष्टी असतात. म्हणजे पैसा आपल्या घरामध्ये सगळं काही चांगलं आहे, सगळं काही मुबलक आहे, आपल्या घरामध्ये खूप व्यवस्थित महिन्याच्या महिन्याला किराणा भरला जातो, आपल्याला खायला सगळं काही मिळते, दिवसभरामध्ये आपण ज्या गोष्टी आपल्याला बनवायच्या त्या बनवून खाऊ शकतो किंवा आपल्या ज्या काही छोट्या मोठ्या इच्छा आहेत त्या पूर्ण होतात. मुलांचं सगळं काही नीट चालू आहे, मुलं व्यवस्थित अभ्यास करतात, मुलांची फीज वगैरे चांगली आपण भरतो, मुलं चांगल्या स्कूलमध्ये शिकतात, मुलांची फीज जरी बक्कळ असली तरीसुद्धा आपण ती देऊ शकतो. एवढं जरी आपल्याकडे संपत्ती असली, एवढा जरी पैसा आपल्याकडे असला, आपलं आरोग्य चांगलं, नवरा चांगला आहे, मुलं ऐकतात, एवढं जरी असलं तरीसुद्धा पुरेसं आहे. म्हणजे समजावं की महाराजांची कृपा आपल्यावरती आहे. आता ज्या इच्छा पूर्तीसाठी आपण करत असतो तर ती इच्छा पूर्ण होणे हे महाराजांच्या हाती आहे. महाराज बघत असतात की याला ही गोष्ट मी पूर्ण करून देणे हे याच्यासाठी चांगलं आहे की नाही, हे अगोदर महाराज बघत असतात. तेव्हाच आपली ती इच्छा पूर्ती होते, तेव्हाच आपली ती मनोकामना पूर्ण होत असते. त्यामुळे आपण सतत महाराजांची सेवा नामस्मरण करणं हेच आपल्या गरजेचं आहे. कारण आपण वर्षानुवर्ष केलेली सेवा, वर्षानुवर्ष केलेलं नामस्मरण हे कधीच वाया जात नाही. खरं सांगते, हे कधीच वाया जात नाही. त्या म्हणजे कधी कधी असं होतं की कुणाकुणाच्या बाबतीत त्याचं फळ हे लेट मिळते, त्याला ते लगेचच कृपा होत नाही. किंवा कुणाकुणाच्या बाबतीत असं होते की आत्ताच सेवा केली आणि आत्ताच रिझल्ट मिळाला. हा प्रत्येकाचा प्रारब्ध असतो, प्रत्येकाचा कर्माचा भाग असतो. परंतु आपण जी वर्षानुवर्ष वर्ष सेवा करतो, जे वर्षानुवर्ष महाराजांचं नामस्मरण करतो, उपासना करतो, ती कधीच वाया जात नाही. गजानन विजय ग्रंथामध्ये एक वाक्य आहे ना की संत की संत सेवा ही कधीही अनाठाई जाणार नाही. जयाच्या ज्या ज्या इच्छा होती ते ते संत पुरवती. म्हणजे आपण जी संत सेवा करू ती कधीच वाया जाणार नाही. आपल्या ज्या काही इच्छा आहेत त्या नक्कीच पूर्ण होणार आहे. त्यामुळे महाराजांचं सतत नामस्मरण कर करा, महाराजांचं सतत सेवा करा. आणि एवढं करूनही वर्ष झाले सेवा करतोय तरीसुद्धा फळ मिळत नसेल तर एक वेळ आपल्या अंतःकरणातून महाराजांना हाक द्या, महाराजांसोबत बोला, महाराजांना विचारा की माझं कुठं चुकते आहे. एक वेळ आपलं अंतःकरण बघा की आपण कधी दुसऱ्यांच्या यशासोबत तर तुलना करत नाही ना, की किंवा दुसऱ्यासोबत तर आपण तुलना करत नाही ना, की समोरच्याजवळ हे आहे मग माझ्याजवळ हे नाही, माझ्याजवळ पण स त्याच्याकडे जे आहे ते माझ्याकडे हवं, ही तुलना कुठेतरी आपण थांबवायला हवी. आपलं अंतःकरण जो जोपर्यंत शुद्ध होत नाही, जोपर्यंत आपल्या मनातला राग, द्वेष, मत्सर हे दूर जात नाही तोपर्यंत महाराजांची कृपा ही होणारच नाही. आपल्यामध्ये प्र भगवंताने प्रत्येकाला काहीतरी एक गुण देऊनच या जगामध्ये पाठवलं असतं. म्हणजे माझ्याजवळ जे आहे ते तुमच्याजवळ नाही किंवा तुमच्याजवळ जी चांगली गोष्ट आहे ती माझ्याजवळ नाही, असं प्रत्येकाच्या बाबतीत असते. त्यामुळे सगळं सगळ्यांना मिळेल याची अपेक्षा आपण सोडून द्यायला हवी. आपण जेव्हा भक्ती करतो तेव्हा आपण हेच करतो, इथेच चुकतो की सतत आपण अपेक्षा ठेवतो की मी एवढी एवढी भक्ती करतो मग मला एवढं एवढं फळ मिळायला हवं, म्हणजे मी आता एवढे दिवस तुमची सेवा सेवा केली तर तेवढी तुम्ही माझ्यावरती कृपा करावी, ही अपेक्षा करणंच मुळात चुकीचं आहे. त्यांना नेहमीच अशी प्रार्थना करावी की मी तुमची सेवा करते आहे, तुम्हाला जे योग्य असेल ते तुम्ही करा, तुम्ही सर्व काही जाणता, तुम्ही ब्रह्मांड नायक आहे, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती आहेत, तुम्हाला सगळं दिसते, तुम्ही सगळं काही जाणता, मग माझ्यासाठी जे योग्य आहे तेच तुम्ही कराल याची मला खात्री आहे. असं महाराजांवरती सरळ सोपवून द्या. जीवन खरंच सांगते खूप सोपं होऊन जाईल. म्हणजे आपण मीपणा जो आहे ना तो सोडून द्यायचा, मी हा ठेवायचाच नाही, मी काहीच नाही, सर्व सर्व काही महाराज आहेत. आपण महाराजांच्याच घरात राहतो, महाराजांनी जे दिलं आहे ते आपण खातो, सगळीकडे महाराजच आहे, कणाकणामध्ये महाराज आहेत. त्यामुळे आपला मीपणा कुठेही चालणार नाही आणि चिंता देखील करायची नाही, कारण की आपण चिंता केल्याने काही होणारच नाही. त्यामुळे चिंताही कुठे नसली पाहिजे, अपेक्षा कुठे नसल्या पाहिजेत, मीपणा कुठे नसला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी जर का आपण सोडल्या तर नक्कीच महाराजांची कृपा होते. म्हणजे जीवन जगणं हे अतिशय सोपं होऊन जाते. तुम्ही हे करून बघा, खरंच तुम्हाला याचा अनुभव येईल की खरंच खूप आनंददायी असते ही गोष्ट की मी काहीच नाही, सर्व काही महाराज आहेत, कणाकणामध्ये महाराज आहेत, प्रत्येक गोष्टीमध्ये महाराज आहेत, महाराज सगळं काही बघतायत, महाराजांना सगळं काही दिसतंय. म्हणजे कधी कधी असं होते की कुणा एका व्यक्तीसोबत आपला बॉन्ड असा खूप घट्ट झालेला असतो, आपले खूप चांगला मित्र किंवा मैत्रीण ते बनलेले असतात, तरीसुद्धा आयुष्यामध्ये आपण पुढे जात जात असताना आपल्याला खरा स्वभाव त्या व्यक्तीचा कळायला लागतो. मग ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून जाते, दूर जाते, तेव्हा आपल्याला थोडं दुःखही होते. परंतु ही सुद्धा एक महाराजांची इच्छा समजावी की ही व्यक्ती आपल्यासोबत आत्तापर्यंत एवढी चांगलं वागत होती, मग आत्ता असं अचानक काय झालं? आपलं वागणं तर सेम असते, आपल्या वागण्यामध्ये कुठे काही बदल झालेला नसतो, आपण ॲज it is असतो, जसं पूर्वी असतो तसंच आत्ता देखील असतो. मग ही व्यक्ती का बदलते?
तर ती व्यक्ती आपल्या आयुष्यातून जाणे यामागे देखील महाराजांची एक लीला असते, कारण की त्या व्यक्तीपासून आपल्याला पुढे धोका असतो. त्यामुळे देखील महाराज ती व्यक्ती आपल्या जीवनातून काढून टाकतात. ती देखील एक महाराजांची कृपा समजावी की खरंच म्हणजे पुढे काहीतरी अनर्थ टाळायचा असतो म्हणून त्या व्यक्तीचे आणि आपले जे संबंध आहेत ते संपुष्टात आलेले असतात. असा देखील अनुभव येतो आयुष्यामध्ये जगत असताना की खरंच काही काही व्यक्ती आपल्यापासून दूर जाण्यामध्येच आपलं धन्यता असते, काही काही व्यक्ती आपल्या जीवनातून निघून जाण्यामध्येच आपलं कल्याण असते. त्यामुळेच महाराज हे पाऊल उचलत असतात. ही देखील एक महाराजांची कृपा असते, ती देखील आपल्याला समजून घ्यायला हवी. परंतु आपलं कसं होते की आपण आपल्या इच्छापूर्तीच्याच मागे लागलेलो असतो की आपली ही ही इच्छा होती, एक पर्टिक्युलर इच्छा आपल्या मनामध्ये आपण धरून महाराजांची सेवा उपासना करतो. मग आपल्या मनामध्ये ती इच्छा तशीच राहते की माझी ही इच्छा पूर्ण झाली तरच महाराजांची कृपा झाली आपण असं समजतो. परंतु तसं नाही. तुम्ही ओव्हरऑल विचार करा, ओव्हरऑल बघा की महाराजांनी आत्तापर्यंत मला काय दिलं आहे, काय दिलं नाही, किंवा माझ्या चांगल्यासाठी महाराजांनी काय काय केलं आहे. तुम्हाला नक्कीच यामध्ये फायदा होईल आणि तुम्ही अजून महाराजांची सेवा करायला लागाल. जेव्हा तुम्ही सारासार विचार, ज्याला आपण म्हणतो ना, सारासार विचार तुम्ही कराल तेव्हा महाराजांची लीला, महाराजांची कृपा अधिक तुम्हाला तीव्रतेने जाणवेल की महाराज खरंच माझ्यासोबत आहेत. मला ज्या ज्या गोष्टी आवश्यक होत्या त्या महाराजांनी दिल्या, ज्या ज्या गोष्टी मला माझ्यासाठी चांगल्या नव्हत्या त्या त्या गोष्टी महाराजांनी मला दिल्या नाही. ते ते व्यक्ती, ते ते लोकं माझ्या आयुष्यातून दूर गेले, ते माझ्या चांगल्यासाठीच महाराजांनी केलं आहे. हीच खरी महाराजांची लीला आहे, हीच खरी महाराजांची कृपा आहे. आणि जेव्हा आपण ह्या गोष्टी आपल्या अंतर्मनाला विचारतो तेव्हा आपण आतून बाहेरून शुद्ध होतो, आपलं मन शुद्ध व्हायला लागते. अजून आपण महाराजांच्या जास्त जवळ जातो, महाराजांची सेवा उपासना नामस्मरण आपण अधिक वाढवतो. आणि खरंच महाराज हे सतत आपल्यासोबत आहेत, प्रत्येक पावलावरती आपल्यासोबत आहे. ही भावना, ही जाणीव जेव्हा आपल्या मनामध्ये येते तेव्हा जीवन जगणं अधिक आनंददायी होते, अधिक जीवन जगणं हे सुखकारक होऊन जाते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. जय गजानन, धन्यवाद.